मंडळी, टिटवाळा येथे अनेक गणेश भाविक भक्त येतात, गणपती बाप्पाचे दर्शन घेतात आणि निघून जातात. खरं तर मंडळी, या मंदिराचा इतिहास तुम्हाला माहीत आहे का? हाच अंधारातील राहिलेला इतिहास आपण उजेडात आणण्याचं काम करतोय. नमस्कार, मी गणेश तुपे आणि मंडळी आपण पाहता GTinfo channel. Gandhara राज्याचा राजा दुष्यंत युद्ध मोहिमेवर असताना जंगलातून जात असताना राजा दुष्यंत आणि शकुंतलामध्ये प्रेम जडले, एकामेकामध्ये प्रेम झाले. त्यानंतर आश्रमातील गंधर्व रीतीनुसार त्यांचा विवाह सुद्धा झाला. परंतु काही काल राज्याच्या अशांततेमुळे शकुंतलेला राजा दुष्यंताला काही काल सोडावं लागलं. आपल्या प्रेमाचं चिन्ह म्हणून राजाने शकुंतलेला अंगठी दिली आणि मी पुन्हा येईन असे वचन सुद्धा दिले. पूर्वी टिटवाळ्याचा परिसर म्हणजे घनदाट अरण्याचा परिसर. एकदा आश्रमात असताना शकुंतला दुष्यंत राजाचा विचार करत होती. याच विचारात असताना शकुंतलेला दुर्वास ऋषींकडे मात्र लक्ष देता आले नाही. दुर्वास ऋषी मात्र शकुंतलेला फार नाराज झाले आणि शकुंतलेला शाप दिला की दुष्यंत राजाला तुझा विसर पडेल आणि तू देखील दुष्यंत राजाला विसरून जाशील. या शाप हा खरा ठरला. दुष्यंत राजा मात्र शकुंतलेला विसरून गेला. या टिटवाळा परिसरामध्ये कण्व ऋषींचा आश्रम सुद्धा होता. शकुंतला मात्र आपल्या प्रेमाचा विसर पडल्याने फार काही नाराज होती. माहेरी आल्यानंतर कण्व ऋषींनी शकुंतलेला सांगितले, तू गणपती बाप्पाची मने भावे आराधना कर. त्यानंतर शकुंतलेने गणपती बाप्पाची पूजा अर्चा केली आणि दुष्यंत राजाला शकुंतलेबाबत सर्व काही आठवले. शकुंतलेला आपला प्रेम परत मिळवून देणारा गणपती बाप्पा म्हणजेच टिटवाळ्याचा महागणपती. म्हणूनच या गणपती बाप्पाला विवाह विनायक सुद्धा म्हटले जाते. पुढे या भारत देशावर परकीयांची आक्रमणे सुरू झाली. हिंदू धर्मस्थाने नष्ट होऊ लागली. देवदेवतांची विटंबना होऊ लागली. आक्रमणापासून देवदेवतांना वाचवण्यासाठी अज्ञातस्थळी हे ठेवले जात असे. म्हणूनच या टिटवाळ्याच्या महागणपतीला काही भाविक भक्तांनी भूमिगत ठेवले आणि पुढे पेशवाईची राजवट सुरू झाली. पेशव्यांच्या काळामध्ये वसईची लढाई सुरू होती. याच लढाईसाठी माधवराव Peshve हे टिटवाळ्याला आपल्या सैन्यासह येत असत. त्यांचा कारभारी रामचंद्र मेहंदले सर्व काही त्यांची सोय करत असत. त्यांच्या सोयीसाठी, सर्वांच्या सोयीसाठी पाण्याची व्यवस्था ही सुरू करणं खूप महत्त्वाचं होतं. पाण्याच्या सुविधेसाठी रामचंद्र मेहंदले यांनी खोदकामाला सुरुवात केली. त्याचवेळी खोदकाम सुरू असताना त्यांना गणेशाची मूर्ती सापडली आणि हे शुभ शकून पाहून रामचंद्र मेहंदले यांना खूप आनंद झाला. रामचंद्र मेहंदले यांनी ही खबर देण्यासाठी ताबडतोब पुण्याला घोडेस्वार रवाना केला. पण वृत्तांत कळण्यापूर्वीच माधवराव Peshve यांना स्वप्नात दृष्टांत झालाच होता. श्री गणेशाने Peshve यांच्या स्वप्नात जाऊन अस्तित्वाची जाणीव करून दिली होती. मेहंदले यांनी पाठवलेला वृत्तांत आणि स्वप्न हे पाहून पेशव्यांना खूप आनंद झाला. Peshve तात्काळ टिटवाळ्याला निघून आले. ज्या ठिकाणी उत्खनन सुरू होते त्याच तल्याच्या काठी माधवराव Peshve यांनी गणपती बाप्पाचे मंदिर बांधले. विधिपूर्वक प्राण प्रतिष्ठा केली आणि पुजारी म्हणून रामचंद्र जोशी आणि भाऊभट जोशी यांना सनद दिली.
पुढे महादेव मोरेश्वर जोशी हे जंगल अधिकारी होते. ते पूर्ण नास्तिक होते. कधीही कोणत्या मंदिरात ते जात नव्हते. केवळ मित्राच्या सहवासाने ते एकदा टिटवाळ्याच्या गणपती बाप्पाच्या मंदिरात आले. श्री महादेव मोरेश्वर जोशी यांना गणपती बाप्पाचे पुढे प्रचिती यायला सुरुवात झाली. ते पूर्ण गणेशमय झाले. आपल्या संसाराचा त्यांनी त्याग केला आणि त्यांना नंतर कठोर साधना केल्यानंतर त्यांना सिद्धी प्राप्त झाली. अजूनही गणपती बाप्पाच्या मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ आपल्याला महादेव मोरेश्वर जोशी यांच्या पादुका पाहायला मिळतात. एक महान श्री गणेश भक्त ते म्हणजे श्री Shahapurkar. श्री Shahapurkar यांचे पूर्ण नाव पांडुरंग गोविंद Shahapurkar. श्री Shahapurkar हे bandra येथे पीडब्ल्यूच्या एका शासकीय कॉलनीमध्ये राहत होते. त्यांनी B A L L B असे शिक्षण त्यांनी पूर्ण केले. त्यानंतर श्री Shahapurkar यांना गणेश भक्तीचा एक वेगळाच ध्यास होता. श्री Shahapurkar हे अनेक वर्ष टिटवाळ्याच्या महागणपतीची मनोभावे पूजा अर्चा करत असत. मनोभावे गणपती बाप्पाची उपासना करत असत. त्यांना सुद्धा सिद्धी प्राप्त झाली होती. या सिद्धीचा उपयोग त्यांनी इतरांची दुःखे निवारण्यासाठी केला. एकदा श्री Shahapurkar titwala येथे महागणपती मंदिरात गणेशाची ध्यान धारणा करत असताना त्यांना श्रीचा साक्षात्कार झाला. त्यानंतर त्यांनी वाघ कला मंदिरात titwala गणपतीच्या मंदिरात स्वरूपाची एका पंचधातूची लहान मूर्ती तयार करून घेतली. श्री Shahapurkar यांनी इसवी सन एकोणीसशे सहासष्ट रोजी bandra येथे आपल्या निवासस्थानी या गणपती बाप्पाचे नाव सिद्धिविनायक ठेवले. म्हणूनच या महागणपतीला, या टिटवाळ्याच्या महागणपतीला सिद्धिविनायक गणपती सुद्धा म्हटले जाते. तर मंडळी, हा अंधारात राहिलेला टिटवाळ्याच्या महागणपतीचा इतिहास तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच नवनवीन माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी GTinfo चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला तर मंडळी, आज घेऊ निरोप. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणपती बाप्पा मोरया.